नमस्कार मंडळी, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पहिल्यांदा स्वागत करतो. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं कोणत्या तरी एखाद्या धार्मिक स्थळाला आपण भेट द्यायची आहे. तर आज आपण जेजुरीला चाललो आहे आणि आत्ता मी मिरज जंक्शनला आहे, ट्रेननं चाललो आहे. 12:40ला ट्रेन आहे, तर ट्रेनची वाट बघायला लागलो आहे. तर आज चला जाऊया जेजुरीला. आमची ट्रेन आल्या बघा. जनरल डब्याचं 60 रुपयाचं तिकीट काढले आपण. लय काय AC नाही आणि स्लीपर बिपर कुठलं तिकीट काढलेलं नाही, साधं सिंपल आपलं उभा राहून म्हणजे एकदम थाटात जायचं आहे आपण जेजुरीला. कोल्हापूर पुणे ट्रेन आहे. मिरज जंक्शनला 12 वाजून 45 मिनिटांनी येत्या आणि पोचत्या 6 वाजता पोचणार आहे. ट्रेनमध्ये बसले बघा आता. आत्ताच ट्रेन हल्ल्या 12 वाजून 50 मिनटं झाल्यात. आता किती वाजता पोचतोय आपण सकाळी बघूया. ट्रेनमध्ये पब्लिक बघा किती आहे. जरा पब्लिक म्हणजे कमी आहे, गर्दी नाही एवढी जास्त. तर सकाळी बघूया आता कितीला पोचतोय. वरनं काय कार्यकर्ते बोलतात मध्ये आधी, तर काय त्यांची भाषा वेगळी असल्यामुळे मला समजत नाही. तर चला किती वाजता पोचतोय सकाळी बघूया आपण. पहाटेचे 3:30 वाजल्यात आणि आत्ता ट्रेन थांबले बघा रहिमतपूर स्टेशनला. झोपायचा प्रयत्न केला पर काय झोप लागत नाही रेल्वेत. तर आता पोचणार आहे बघा 5 मिनिटात आणि जरा जरा उजेड पडायला लागले आता, म्हणजे 6 वाजले.
वर नको मला देतोय तुला चेष्टा वाटायला रेल्वे.
आणि जरा जरा आता उजेड पडायला लागलाय हो का. मी उजेड वाढवतो खरं, मोबाईल मध्ये सिस्टम आहे माझ्या, हो उजेड वाढवायचं. तर जेजुरीला पोचलोय, 6:30 वाजले आणि आता इथून पुढचा प्रवास कसा आहे आणि कसं जायचं आपल्याला अजून माहित नाही, विचारत विचारत जाणार आहे. बाबा हे जेजुरीचं स्टेशन आहे आणि इथं पब्लिक फॅन्स माझे आलेत मागं बरेच फॅन्स आलेत माझे बरेच. हा रेल्वे स्टेशनच्या बाहेर आले आत्ता आणि बाहेर आल्या आल्या आपल्याला बहुतेक रिक्षा भेटल्या, रिक्षाने जायला लागणार आहे. किती रुपये आहे तिकीट? किती किलोमीटर आहे? 2.5 किलोमीटर. 2.5 किलोमीटर आहे म्हणून सांगितले आणि 20 रुपये तिकीट आहे.
आपण किती आहेत? आमच्या 8 सीट आहेत, 7 आहेत, 7 7 सीट आहेत.
तर चला आता निघूया रिक्षानं. तर रिक्षा निघाली आता बघा, एक 5 मिनिटात बहुतेक पोहोचणार आहे आपण. 20 रुपये तिकीट आहे फक्त आणि रेल्वेचं 60 म्हणजे 80 रुपये आपण जेजुरीला पोहोचतोय. रिक्षाचं स्पीड आहे ना रेल्वे किंता जोरात आहे बघा, खरं सांगू.
तर पोचलोय आता. रिक्षावाल्यांनी इथं सोडलंय आणि इथनं 2 मिनिटाचा रस्ता इकडं मागाय म्हणून आपल्याला सांगितलं, इथनं चालत जायचं आहे. तर असं वातावरण आहे जेजुरीचं सकाळी सकाळीच बघा. म्हणजे मिरज जंक्शन पासून 80 रुपये तर जेजुरीमध्ये पोचलोय. आता इथनं आपल्याला पुढे जायचं आहे, तुम्हाला दाखवतो रस्ता. इथनं 2 मिनिटाचा रस्ता आहे. मंदिराकडे जायचा अर्धा रस्ता झालाय, तर अर्ध्या रस्त्यात थांबलोय. म्हणजे आपण काल निघालोय, रात्री ट्रेनमध्ये झोपलोय, म्हणून फ्रेश व्हायसाठी आता हॉटेलवरती इथं थांबलोय. आता इथं फ्रेश व्हायचं आहे आणि परत मंदिराकडे जायचं. चला, ते असं इथं बघा, हे कैलास लॉज म्हणून आहे, इथं रूम घेतली आहे आणि इथं फ्रेश होणार आहे आणि लगेच मंदिराकडे निघणार आहे. आता हॉटेलमध्ये फ्रेश होऊन झालंय. आता थोडं पुढे येऊन चहा घ्यायला थांबलोय. चहा घ्यायसाठी हॉटेलमध्ये थांबलोय. हे असं चहाचा कार्यक्रम चालू आहे.
पार्ले की द्यावं.
पार्ले मिळत नाही तर
परवा ऑर्डर केलेलं बघितलं.
हे चहा घेतलाय. आता फ्रेश मध्ये चहा प्यायचा आहे आणि वर जायचं आहे.
एकदा काय
हॉटेल एस कुमार वडेवाले यांच्याकडे चहा प्यायलोय. चहा एक नंबर क्वालिटी होता बरं का. तुम्ही पण आला तर याच ठिकाणी चहा प्यायला या. एक नंबर चहा आहे. हॉटेलचं नाव आहे हॉटेल एस कुमार वडेवाले. त्या एका कमानीतून आत आलोय आणि आता इथं मुख्य महाद्वार आहे, त्या महाद्वारामधनं आपल्याला आत जायचं आहे. आणि इथं अशी दुकानं लागलेत बघा. इथं भंडारा विक्री चालू आहे, नारळ, आणखीन पेढे, प्रसाद, महाप्रसाद विक्री चालू आहे. आणि ह्या कमानीतून आपल्याला वरती जायचं आहे. इथं बाहेर घेतलाय आपण भंडारा वगैरे, प्रसाद घेतलाय सगळा आणि इथूनच भंडारा व्हायला सुरू करायचा आहे देवाला. आणि ही मेन कमान आहे, ह्या कमानीतून वर जायचं आहे आपल्याला. तर चला बघूया.
एक एक ग्रॅम दे, एक ग्रॅम. सगळ्यांनी उभं नॉर्मल जरा उभं घालायचा.
गडावर चालायला चालू केले आणि पाऊस चालू झालाय बघा जोरात. कंटिन्यू पाऊस आहे इकडे. 5 मिनिटच उघडला होता आणि आता पाऊस चालूच आहे बघा. आता हे असं वर पायऱ्या चढून जायचं आहे आपल्याला. जय मल्हार.
ही दुसरी कमान लागली आहे इथं बघा. आणि इथनं अजून बहुतेक पुढे वर जायचं आहे. चौथी कमान आली आहे बघा आता.
पिंडीला बेल फुल पडत 10 रुपये फक्त ताई. शनिवारी आज बेल फुलाचा मान आहे.
चौथ्या कमानीतनं वर चाललोय. आणखीन एक कमान लागली आहे परत. किती कमान आहे तिथं आता बघायचं आहे आपण. हे बहुतेक पाचव्या कमानीतून आत जायचं आहे. अजून किती वर आहे माहित नाही आपल्याला. अशा 6 कमानीतनं वर येऊन 450 पायऱ्या चढल्यानंतर इथं लास्टचं एक मोठी कमान लागत्या. तिथनं आत गेले की डायरेक्ट मंदिर आहे. पहिले या बाजूला दर्शन घ्यायचं आहे, भंडारा व्हायचा आहे आणि मग मंदिरात जायचं आहे.
चला पुढं भंडाऱ्याची पिशवी घ्या. जोडीला आलेले एकटे
फोटो बंद करा. पिशवी घ्या भंडाऱ्याची. मित्र परिवार का फॅमिली? लग्न झालंय का?
एकटे आला आई वडील
कोणाच झालं नाही.
बोला खंडेराया.
या पुढं.
शिक्षण आहे का नोकरी?
आडनाव तुमचं पाटील भोईर तरे तुम्ही वास्तव्य करायचं, हाताला
बोला शेतीवाडी चांगली पिकू द्या. आडनाव काय तुझं?
शेतीवाडी चांगली.
बोला खंडेराया आलो भेटीला, भेट पावन करा, घरादारला सुख लावून द्या,
बोला खंडेराया. इंगोले. बोला खंडेराया. कुटुंबाच्या वतीनं देवाला. आई वडिलाचं नाव?
आई वडील सुखात ठेवा,
वडिलाचं?
आरोग्य द्या, देवाला राहिलेला गजर नावाचा पावन करा.
देवाला नैवेद्य 100 सांगा 200चा. जय मल्हार बोल. तुझ्या आई वडिलांचं नाव? देवाला नैवेद्य 100 सांगा 200चा.
दोन मुलींचे नाव,
तुझ्या आई वडिलाचं नाव?
आशाराणी
देवाला गजर कुटुंबाच्या वतीनं 100चं नाव का 200चा.
देवाला नैवेद्य 100 सांगा 200चा.
शंभर सांगा लागतं.
हा, देवाला आहेर पोशाख असतो वर्षातनं एकदा.
अरे बघा, जय मल्हार बोला.
कितका करायचा? जय मल्हार बोला.
दक्षिणा द्या मुलींच्या हातात तुमची दक्षिणा किती वाहून ठेवा. पाठीमागचे या पुढे भंडारा घेऊन.
जय मल्हार बोला सगळ्यांनी. हात करा. दक्षिणा करा आपापल्या त्यात. केलेला विधी पावन करून देवा, येडे उत्तर देवा, पाठीशी उभा देवा, आरोग्य देवा.
आडनाव तुमचं?
450 पायऱ्या चढल्यानंतर वर आलेलो आहे आपण. हे मंदिराचा मेन दरवाजा आहे बघा. आणि फायनली मंदिरापाशी पोहोचलेलो आहे आपण. हे मंदिर आहे आणि हा सगळा मंदिराचा परिसर आहे. काम पण चालू आहे इथं बहुतेक.
जय मल्हार. आता दर्शन रांगेकडे चाललोय. एवढं जास्त गर्दी दिसत नाही, बहुतेक एक 10 मिनिटात दर्शन होईल आपलं. तर दर्शन रांगेकडे जाऊया. इथे दर्शन रांग आहे बघा. पहिल्यांदाच आलोय मी, पहिल्यांदाच आलोय मी. मग असे इथं दर्शन रांग आहे. चला. जय मल्हार. जय मल्हार. जय मल्हार. जय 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 मल्हार. जय जय. मंदिराच्या मेन दरवाजापाशी पोहोचलोय आता. मेन दरवाजा आहे मंदिराचा. मेन दरवाजा आहे बघा ह्यो मंदिराचा. दर्शन झालेलं आहे. एका सेकंदाच्या आत दर्शन करून बाहेर पडलेलं आहे. कॅमेऱ्याला लय परवानगी नाही तिथं, तरी पण आपण प्रयत्न केला थोडाफार. तर आज खंडोबाचं दर्शन झालंय आपलं मस्तपैकी. आता पुढचं बघूया अजून काय नियोजन. हे मंदिर आहे, मंदिराच्या बाहेर पडले आता. तुळजाभवानी मंदिर पण आहे इथं.
पुढं उधळायचंय त्याला.
पुढं पण आणि इथं पण, मागणं पण. बाहेर येऊन.
जय मल्हार.
आता मंदिराच्या मागच्या बाजूला दर्शन घ्यायला आलोय. अन्नपूर्णा देवी या ठिकाणी दर्शन घेणार आहे आपण.
हा, त्याच्यावर आहे, तिकडनं जाऊन घे.
आता या ठिकाणासनं बघा खाली सगळं जेजुरी, पूर्ण जेजुरी दिसतंय बघा इथून. हे सगळं इथं पायऱ्या आहेत, तिथे एक डॅम आहे छोटा आणि हे सगळं जेजुरी दिसतंय. आणि पुढे कोणतं मोठं तलाव आहे, कोणतं आहे माहित नाही आता ते. पालखी दर्शन. सर्व दर्शन झाले. आता मंदिराच्या पुढे पोहोचलोय आणि पाऊस चालू झालेला आहे. जय मल्हार. हा, असं उभं राहायचं म्हणते तिकडे तोंड करून. होय. हा मग हा हा घ्या. येळकोट येळकोट जय मल्हार. मंदिरावरती जो इंस्टाला आणि युट्यूबवरती जो व्हायरल विषय आहे तो विषय इथं बघायला आलो बघा मी.
तिथं आहे त्या हिशोबाने.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
तर दर्शन घेऊन झाले आता सगळीकडे दर्शन घेतले व्यवस्थित आणि आता फोटोशूट चालू आहे आणि आता आपण खाली जाणार आहे. तर गडावरनं आत्ताच खाली उतरलोय, दर्शन घेऊन आलोय. आता भूक लागली आहे, जेवायला बसलोय. हे बघा सगळे जेवायला बसलेत. आणि आता हा व्हिडिओ इथंच संपतोय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.